तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. AC आणि non AC rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त येवला शहरातून संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान संत रोहिदास महाराज यांच्या विचारांचा जागर करत सामाजिक एकता, समता आणि बंधुतेचा संदेश देण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या पालखीला फुलांची सजावट करण्यात आली होती. या मिरवणुकीत समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
आज संत श्रेष्ठ रोहिदास महाराजांची जयंती आहे. संत, त्यांना संत शिरोमणी म्हटलं जातं, म्हणजे सर्व संतांचे बी संत मुकुट असे श्री संत रोहिदास महाराजांची आज जयंती आहे. त्यांचे विचार 600 वर्षापूर्वी त्यांनी विचारधारा मांडली आणि ती शक्यतो जातीवादाविरुद्धच होती. त्याच्यामुळे त्यांना बी खूप यातना सहन कराव्या लागल्या, परंतु त्यांच्या श्रेष्ठत्वेमुळे त्यांना जी मान्यता भेटायची ती भेटली. ते फक्त हिंदू धर्माचे नाही तर त्यांनी शीख धर्माचे सुद्धा अनुयायी त्यांचे निर्माण झाले व शीख अनुयायी त्यांना त्यांच्या धर्मगुरू इतकाच मान देतात. तर त्याच्यामध्ये आज त्यांचं श्रेष्ठत्व हेच दिसून येतं का ते एका फक्त हिंदूचे न राहता इतर धर्मातसुद्धा ते अनुयायी निर्माण झाले. आणि फक्त त्यांच्या विचारामध्ये मीपणा नव्हता, तर सर्व समाजाचं कसं विकास होईल, समाज कसा पुढे जाईल, त्यांच्या या धोरणातून आपल्याला फार मोठा आजच्या काळात तर फार मोठा संदेश भेटतो त्यांच्या माध्यमातून. आणि त्यांची जी रचना आहे ती आज बी सर्वात श्रेष्ठ म्हणून रचना त्यांची मानली जाते.
आज संत रोहिदास जयंतीनिमित्त आज समाज बांधव सर्व एक ठिकाणी एकवटलेला आहे. त्या निमित्ताने उत्साहात आज संत रोहिदास महाराज जयंती साजरी होत आहे. त्याच्याकरता संत रोहिदास महाराजांनी एक आपल्याला दोहा दिलेला आहे, ऐसा चाहू राज मैं मिले सभी को अन्न, छोटे बडे सम बसे, रोहिदास रहे प्रसन्न. जय रोहिदास.
माणिक बाळासाहेब बडोदे. आज समाज बांधवांच्या या अथक परिश्रमाने आणि यांच्या संयोजनाने वतीने ही 649वी जयंती आम्ही साजरी करत आहोत.
साजरी झाली आहे.
तरी मी सर्व समाज बांधवांचा आणि सर्वांचा खूप खूप आभारी आहे. जय रविदास.
आज संत श्री रविदासजी महाराज यांची 649वी जयंती. रविदासजी महाराज यांचा जन्म 1450 इसवी सनला उत्तर भारतात झाला.
संत रविदास महाराज एका विशिष्ट समाजाचे नव्हे तर सर्व हिंदुस्थानाचे जे आहे संत आहेत. त्यांनी आपल्याला एक बोधवाक्य दिले, मन चंगा तो कठोटी में गंगा. म्हणजे देवाला जर तुमचं मन चांगलं असेल तर तुम्ही कुठं पण देवाला पाहू शकता, देव तुम्हाला कुठेही भेटू शकतो. त्यानंतर त्यांनी एकात्मतेचा संदेश आपल्या सर्वांना दिला. कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, आपण सर्वजण एक समान आहोत. हा बोध, हा संदेश त्यांनी दिलेला आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने, त्यांच्याच विचारांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या बोधवाक्यांने आपण सर्वांनी जगलं पाहिजे आणि सर्वांनी असंच एकरूपाने राहिलं पाहिजे. परत एकदा मी सर्वांना रविदास महाराज जयंतीच्या शुभेच्छा देतो.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.